श्री शिवाय नमस्तुभ्यम. marathidharmikkatha या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माता सीता धरतीच्या कुशीत का गेली, त्यामागचे खरे सत्य आपण आजच्या कथेतून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर माता सीता धरतीच्या कुशीत ज्या ठिकाणी गेल्या ते ठिकाण आता सध्या कुठे आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या घंटीला ऑल करा, म्हणजेच मी टाकलेल्या प्रत्येक कथा तुम्हाला ऐकता येते. अग्निपरीक्षेनंतर रामाने आनंदाने सीतेचा स्वीकार केला. अग्निपरीक्षा घेतल्यानंतर सर्वांसमोर सीता शुद्ध असल्याचे सिद्ध झाले होते. त्यामुळे आता याबद्दल कुणाला शंका नसावी असे श्रीरामाला वाटले. पण या अग्निपरीक्षेनंतर सुद्धा लोक नाना प्रकारच्या गोष्टी बनवू लागले. जेव्हा सीता गरोदर होती, एके दिवशी त्यांनी श्रीरामाला एकदा तपोवनात जाण्याची इच्छा व्यक्त केली. पण श्रीरामाने प्रजेच्या सांगण्यावरून व राजधर्म पाळण्यासाठी प्राणप्रिय सीतेला सोडण्याचा निर्णय घेतला होता. श्रीरामाने लक्ष्मणाला सीतेला तपोवनात सोडून येण्याची विनंती केली. तपोवनामध्ये पोहोचल्यानंतर लक्ष्मण अत्यंत व्याकुळ मनाने सीतेला म्हणाला, माते, मी तुला आता इथून परत घेऊन जाऊ शकत नाही, कारण हा आदेश आहे. असे म्हणत लक्ष्मणाने सर्व काही सीतेला सांगितले आणि परत आले. त्यानंतर लवकुश भगवान रामाच्या दरबारात ramkatha सांगण्यासाठी येतात. सीतेच्या बलिदानाची आणि तपश्चर्याची कथा ऐकून प्रभू श्रीरामांनी महर्षी वाल्मिकींना आपल्या खास दूताद्वारे संदेश पाठवला. सीतेचे चरित्र शुद्ध असेल आणि तिने तुमची परवानगी घेतली असेल तर इथे येऊन तिची शुद्धता लोकांसमोर सिद्ध करा आणि माझा कलंक दूर करा, तर मी शपथ घेतो की मी सीतेचे स्वागत करीन. हा संदेश ऐकून वाल्मिकी माता सीतेसह दरबारात हजर झाले. कृष्ण वस्त्र परिधान केलेल्या सीतेची दयनीय अवस्था पाहून तेथे उपस्थित सर्व लोकांचे हृदय दुःखाने भरून आले आणि दुःखाने अश्रू ते ढाळू लागले. वाल्मिकी ऋषी म्हणाले, श्रीराम, मी तुम्हाला खात्री देतो की सीता शुद्ध व सद्गुणी आहे. कुश आणि लव हे तुमचेच पुत्र आहेत. माझे म्हणणे खोटे असेल तर माझी संपूर्ण तपश्चर्या व्यर्थ जाईल. माझ्या या साक्षीनंतर सीता स्वतः तुम्हाला निर्दोषाची खात्री देईल. त्यानंतर श्रीराम सर्व ऋषीमुनी, देव आणि उपस्थित जनसमुदायाला संबोधित केले आणि म्हणाले, माझा महर्षी वाल्मिकीच्या शब्दावर पूर्ण विश्वास आहे, परंतु सीतेने स्वतःच्या पवित्रतेची पूर्ण खात्री सर्वांसमोर दिली तर मला आनंद होईल. श्रीरामाचे म्हणणे संपताच सीता हात जोडून डोळे खाली करून म्हणाली, माझ्या जीवनात मी श्री रघुनाथाशिवाय इतर कोणत्याही पुरुषाचा विचार केला नसेल तर माझ्या पवित्रतेचा पुरावा म्हणून पृथ्वी देवीने मला आपल्या कुशीत घ्यावं. जर मी वचन, धर्म आणि कर्मद्वारा श्रीरामाची आराधना केलेली असेल तर भगवती पृथ्वी देवीने मला आपल्या कुशीत स्थान द्यावं. मला भगवान श्रीरामाशिवाय दुसरा कोणताही पुरुष माहीत नाही. जर हे सत्य असेल तर भगवती पृथ्वी देवीने मला आपल्या कुशीत घ्यावं. हे वचन बोलताच पृथ्वीचे दोन भाग होतात. त्यामधून पृथ्वी देवी येते. सीता पृथ्वी मातेला म्हणते, माते, मी या धर्तीवर परीक्षा देऊन देऊन थकले आहे. मला तुझ्या बरोबर घेऊन चल. इथे नारीचा आदर केला जात नाही. त्यानंतर लवकुशला श्रीरामाच्या हाती सोपवून समस्त माता, गुरुजन आणि पितांना प्रणाम करून माता सीता श्रीरामाला म्हणते, रघुनंदन, जर माझा पुन्हा जन्म झाला तर मला पतिरूपात तुम्हीच प्राप्त हो असे वरदान द्या, पण माझी अशी अवस्था कोणत्याही जन्मात करू नका. असे म्हणून माता पृथ्वीमध्ये विलीन होतात. माता सीताने पृथ्वीमध्ये प्रवेश करताच पृथ्वीचे मुख बंद झाले. श्रीराम त्या ठिकाणी धावत आले आणि त्यांनी पृथ्वी मातेला आपली सीता परत करण्याची विनंती केली, परंतु पृथ्वीकडून काहीच उत्तर न मिळाल्याने श्रीराम संतप्त झाले व त्यांना खूप राग आला. भगवान श्रीरामाने रागाच्या भरात पृथ्वीला सांगितले की जर त्यांनी सीतेला त्याच रूपात परत नाही केले तर ते सर्व पर्वत, जंगल यासह तिचा पूर्णपणे नाश करतील आणि सर्व काही पाण्यात बुडवून टाकतील. रामाचा हा राग पाहून सर्वत्र भय पसरले आणि त्याच क्षणी भगवान ब्रह्मदेव तेथे प्रकट झाले. भगवान ब्रह्मदेवाने श्रीरामाला काही गुप्त गोष्टी सांगितल्या. त्यानंतर श्रीराम शांत झाले. ब्रह्मदेवाने श्रीरामाला काय सांगितले हे आपण पुढील भागात पाहू. माता सीता धरतीमध्ये विलीन झाल्या ते स्थळ सीतामढी मंदिर आहे. हे संत रविदास नगर जिल्ह्यात आहे. हे मंदिर इलाहाबाद आणि वाराणसीच्या दरम्यान असलेल्या जंगीगंज बाजारापासून 11 किलोमीटर अंतरावर गंगेच्या काठावर आहे. ही तीच जागा आहे जिथे माता सीता पृथ्वीमध्ये विलीन झाली. या ठिकाणी हनुमानाची 110 फुटाची उंच मूर्ती आहे. अशा या विशाल मूर्तीच्या खालीच हनुमानाचे एक मंदिर आहे. या ठिकाणी माता सीता धरतीमध्ये विलीन झाल्या होत्या. अशा प्रकारे माता सीतेची मूर्ती इथे तयार केलेली आहे. तर मंडळी, आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. त्यामुळेच मी टाकलेली प्रत्येक कथा तुम्हाला ऐकता येईल. धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यम.